बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी नागपूरमधून. होरपळलेल्या नागपुरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शुक्रवारच्या नमाजाच्या पार्श्वभूमीवर हा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. एनआयए आणि एटीएसचं पथक नागपूरमध्ये दाखल झालंय. बांगलादेश कनेक्शनचा आज एनआयए आणि एटीएसच्या पथकाकडून तपास देखील केला जाणार आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत एक्क्याण्णव जणांना अटक करण्यात आली आहे. सायबर पोलिसांचा केंद्र सरकार, गुगल त्याचबरोबर युट्यूबला मेल आहे. एनआयए आणि एटीएसची टीम आज नागपूरमध्ये दाखल झाली आहे. तर दहशतवाद आणि बांगलादेश कनेक्शन तपासण्यासाठी ही टीम दाखल झालेली आहे. आता या टीमकडून या संदर्भातली संपूर्ण चौकशी ही सध्या केली जाते. त्याचबरोबर आज शुक्रवार आहे आणि नमाजाच्या पार्श्वभूमीवर आज या सर्व परिसरामध्ये मोठा पोलिसांचा कडक बंदोबस्त हा तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर होरपळलेल्या नागपूरमध्ये आज पोलिसांचे, एनआयएचं त्याचबरोबर एटीएसचं पथक हे दाखल झालेलं आहे. तर आज कशा पद्धतीनं चौकशी होणार, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेला धक्का लागू नये, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी एनआयए आणि एटीएसचं पथक या ठिकाणी दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सायबर पोलिसांचा केंद्र सरकार, गुगल आणि युट्यूबला मेल देखील करण्यात आलाय. कुठलाही आक्षेपार्ह पोस्ट, मेसेज होऊ नये असं यासाठी ही खबरदारी घेतली जाते.